नमस्कार मंडळी, तर मे महिन्याचं कडक ऊन आणि अशा कडक उन्हाळ्यामध्ये काहीतरी थंडगार खावंसं जर वाटत असेल तर आज बनवूया झटपट आईस्क्रीम. म्हणजेच काय तर प्रीमिक्स पावडर वापरून झटपट आईस्क्रीम कसा बनवला जातो हे आपण बघूया. तर ही प्रीमिक्स पावडर अचूक मोजमापासकट बनवून स्टोअर कशी करायची, आईस्क्रीमसाठी याचं काय प्रमाण असतं ते संपूर्ण सविस्तर इथे तुम्हाला मिळेल. तर फक्त संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं फुल फॅट असलेलं अर्धा लिटर दूध मी घेतलेलं आहे आणि हे दूध अगदी नॉर्मल टेम्परेचरला असतानाच यामध्ये आपण प्रीमिक्स पावडर टाकायची आणि संपूर्ण प्रीमिक्स पावडर टाकल्यानंतर मग हे भांडं गॅसवर ठेवायचं आणि अगदी लो गॅस फ्लेमवर हे सतत आपण मिक्स करत राहायचं. तर मंडळी लक्षात घ्या, ही प्रीमिक्स पावडर म्हणजे यामध्ये अचूक मोजमापासकट असे काही पदार्थ घातले आहे ज्यामुळे रंग, चव आणि घट्टपणा या दुधाला येईल. तर आता काही मिनटं झाल्यानंतर म्हणजे जवळपास पाच मिनटं झाल्यानंतर आपल्या लक्षात येतं की जसजसं दूध गरम होत आहे तसतसं याला रंग छान आलेला आहे आणि दुसरं म्हणजे घट्टपणा हा आधीपेक्षा बराच आलेला असतो. तर फक्त इथं एक उकळी या दुधाला आणायची आहे, या व्यतिरिक्त काहीच आपल्याला करायचं नाही. तर तुमच्या लक्षात आलं असेल जवळपास पाच ते सात मिनिटाच्या कालावधीमध्येच संपूर्ण उकळी याला आलेली असते आणि घट्टपणा हा बऱ्यापैकी इथं आलेला आहे. तरी आता फक्त हे दूध आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि जसं आता घट्टपणा आहे तर थंड केल्यानंतर हे अजूनच घट्ट होताना आपल्याला दिसतं. असं हे घट्ट झालेलं दूध आपण आईस्क्रीम सेट होण्यासाठी ठेवू शकतो, पण अजून याला आपल्याला सॉफ्टनेस आणायचा आहे, क्रीमी टेक्स्चर जर आणायचं आहे तर मिक्सर जारमध्ये याला टाकायचं आणि यामध्ये आपण फ्रेश क्रीम किंवा आपल्या घरातील जी मलाई असते ती देखील टाकली तरी चालते. तर अर्धा कप ही फ्रेश क्रीम मी टाकलेली आहे. आता फक्त आपल्याला हे मिक्सरचे तीन ते चार फेर करून घ्यायचे आहे आणि लागलीच असं हे मिश्रण जे तयार झालेलं असतं ते सेट करायला एखाद्या डब्यामध्ये किंवा तुम्ही ज्यामध्ये आईस्क्रीम सेट करता नेहमी त्याच्यामध्ये टाकून सेट करायला ठेवायचं. पण त्याआधी जर अशी पॉलिथिन लावून त्या डब्याला आपण पॅक केलं तर आईस क्रिस्टल यामध्ये जात नाही, आईस्क्रीम छान बनतो. बस त्या प्लास्टिकवर आता आपण झाकण लावायचं आणि सेट होण्याकरता फ्रीजमध्ये ठेवायचं. जवळपास आठ तास मी हे सेट होण्याकरता ठेवलं आणि तुम्ही बघू शकताय की झाकण काढल्यानंतर जे आईस्क्रीम आहे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता हे आईस्क्रीम तुम्हाला मी काढून दाखवते, बघा किती भारी हे आईस्क्रीम निघालेलं आहे. अगदी क्रीमी याचं टेक्स्चर आहे आणि फक्त दिसायलाच नाही तर चवीला देखील हा आईस्क्रीम एकदम भन्नाट लागतो. तर मंडळी असा झटपट आणि परफेक्ट आईस्क्रीम जर तुम्हाला बनवायचा असेल तर अशी प्रीमिक्स पावडर तुम्ही बनवून स्टोअर करू शकतात एनी टाईम. फक्त अर्धा लिटर दुधामध्ये मिक्स करायचं आणि झटपट असा आईस्क्रीम बनवायचा.
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही प्रीमिक्स पावडर आपण बनवली कशी, कोणते साहित्य याला वापरले. तर इथं वीस ग्राम मिल्क पावडर मी घेतलेली आहे. चमच्याने जर मोजलं तर सहा चमचे ही मिल्क पावडर असते. तर मिल्क पावडर टाकल्यामुळे दूध इथं जास्त आपल्याला आटवण्याची गरज नसते, म्हणून मिल्क पावडर घ्यायची. आणि दुसरं साहित्य म्हणजे कॉर्नफ्लोअर पावडर. जर घट्टपणा दुधाला आणायचा आहे तर कॉर्नफ्लोअर पावडर दीड चमचा आपण इथं घेतलेली आहे, म्हणजेच पंधरा ग्राम हे वजनी प्रमाणात आहे. आता दुधाला गोडवा येण्यासाठी म्हणजे अर्धा लिटर मोजून दूध जर आपण घेत आहोत तर त्यासाठी शंभर ग्राम पावडर शुगर आपल्याला वापरायची आहे. आणि फ्लेवर पिस्ते आपण यात टाकूया, अख्खे पिस्ते सात ते आठ, म्हणजे पिस्ता फ्लेवर याला येईल. आणि सुरेख पिस्ता रंग येण्यासाठी हिरवा रंग अगदी पिंच, एक पिंच एवढाच इथं घातलेला आहे. आता हे सगळं आपण फिरवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता ही जी पावडर तयार झालेली आहे ही आहे प्रीमिक्स पावडर, म्हणजेच pista flavour ice cream premix powder. अगदी अर्धा लिटर दुधाच्या मोजमापानुसार ही प्रीमिक्स पावडर इथं आम्ही अनुभवानुसार बनवलेली आहे, जेणेकरून तुम्ही इथं चुकणार नाही, परफेक्ट आईस्क्रीम घरी बनवू शकाल. तर प्रीमिक्स पावडर तयार आहे. यावर अजून आपण पिस्त्याची जी पावडर आहे ती स्प्रेड करायची, म्हणजे पिस्त्याचा जो फ्लेवर आहे तो छान येतो. आणि शिवाय नॅचरल आपण इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत, यामध्ये इसेन्स वगैरे याचा वापर करण्याची आवश्यकता नाही. आणि विशेष म्हणजे आता ही प्रीमिक्स पावडर आहे अर्धा लिटर दुधाच्या मोजमापानुसार, तर असे पाऊच करून फ्रीजमध्ये स्टोअर करा. एनी टाईम अर्धा लिटर दुधामध्ये मिक्स करा आणि असा परफेक्ट आईस्क्रीम घरीच बनवा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही पिस्ता प्रीमिक्स फ्लेवरची आईस्क्रीम रेसिपी? आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. अशा छान छान रेसिपीसाठी RR cookingमराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या अशा छान नवीन आणि इनोव्हेटिव्ह रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.